कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर खेडमधील मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नागरिकांसाठी खुले झाले. आधुनिक सुविधांनी सज्ज हे नाट्यगृह उघडल्याने नाट्यप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण होते. रविवारी सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांच्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी करत नाट्यगृह हाऊसफुल केले. मात्र या उत्साहाला असुविधांमुळे गालबोट लागले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच नाट्यगृहातील एसी तांत्रिक कारणांमुळे बंद पडली, ज्यामुळे कार्यक्रमात 1 तास उशीर झाला आणि संपूर्ण प्रयोगभर प्रेक्षकांना विना एसी विना पंखा उकाड्यात बसावे लागले. यामुळे प्रेक्षकांची अक्षरशः घुसमट झाली. यासोबतच महिला प्रसाधन गृहामध्ये वीज नसल्याचीही गंभीर तक्रार समोर आली. या गंभीर असुविधांबाबत नाट्यप्रेमी रवी उदय जाधव यांनी नगरपालिकेच्या दुर्लक्षावरती तीव्र संताप व्यक्त केला आहे. नाट्यगृहाच्या देखभालीची आणि तांत्रिक तपासणीची जबाबदारी नगरपालिकेची असून त्यांच्या हलगर्जीपणामुळेच प्रेक्षकांना हा मनस्ताप सहन करावा लागत असल्याची टीका जाधव यांनी केली आहे. खेड नगरपालिकेने याकडे तातडीने लक्ष देऊन नाट्यगृहातील सर्व सुविधा कायमस्वरूपी सुरळीत कराव्यात अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. अन्यथा भविष्यातील नाट्यप्रयोगांवरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील 2 नाटके रद्द होण्याची माहिती देखील समोर आलेली आहे.